राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला पोटाला ताण देणारे आणि पोटाची चरबी कमी करणारे व्यायाम घेऊन आलेली आहे. पोट असो, बेंबीपासला फॅट असो, दोन्हींची चरबी कमी होणार आहे आणि ती पण तुम्हाला बसल्या बसल्या, झोपल्या झोपल्या सोपे व्यायाम आहे जे तुम्ही अंथरुणावर किंवा हॉलमध्ये बसून हे व्यायाम करू शकता. व्यायाम खूप सोपे मित्रांनो आणि ते तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट पण देणार आहे. तुम्ही फक्त हे सक व्यायाम आहे ना सकाळी उठल्या उठल्या करून बघा, नक्की तुम्हाला याचा परिणाम भेटणारे व्यायाम आहेत मित्रांनो. आता याच्यातच लगेच पहिला व्यायाम देते. पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय तुम्हाला, या पद्धतीनं तुम्हाला मॅटवरती थोडं झोपायचं आहे, थोडं बसायचं आहे, या पद्धतीनं करायचं आहे. हे बघा, आता तुम्ही झोपल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला एक पायाला आहे ना असंच फोल्ड ठेवायचं आहे आणि एक पायानं तुम्हाला एकदम सरळ करायचं आहे. आणि सरळ केल्यानंतर करायचं काय, फक्त हे बघा, फक्त उठून तुम्हाला पाय जवळ घ्यायचा आहे आणि तुम्हाला त्याच्या तळपायाला फक्त हात लावायचा आहे. हे बघा या पद्धतीनं. परत तुम्हाला खाली झोपायचं आहे आणि परत तुम्हाला उठून पायाला तळपायाला हात लावायचा आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे तीस टाईम, पंधरा पंधराचा सेट करून हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. उजव्या पायानं पण करायचं आहे, डाव्या पायानं पण करायचं आहे आणि तो त्याचा ताण तुम्हाला पूर्णपणे पोटावर येणार आहे. व्यायाम सोपा आहे. हे बघा, एक, दोन, फक्त पाय तुम्हाला खाली नाही ठेवायचा, पाय वरतीच उचलून ठेवायचा. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. कारण पाय वरती राहतोय आणि तुमचं जे पूर्ण फॅट आहे ते त्याच्यावरती ताण पडतोय, त्याच्यावरतीच तुमचा परिणाम होणारा व्यायाम आहे. आता डाव्या बाजूचा पाय आहे ना तुम्हाला, उजव्या बाजूचा पाय तुम्हाला असंच फोल्ड ठेवायचा आहे आणि डाव्या पायाचा डावा पाय तुम्हाला सरळ करायचा आहे आणि उठून फक्त तुम्हाला तळपायाला हात लावायचा आहे. हे बघा, परत पाय सरळ करायचा आहे, उठून परत हात लावायचा आहे. फक्त पाय जमिनीवर नका ठेवू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. व्यायाम सोपे मित्रांनो, जे तुम्हाला पूर्णपणे पोटावरती ताण देणार आहे. आता याच्यामध्येच तुम्हाला परत दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा, एका पायाला तुम्हाला बेंड ठेवायचं आहे आणि एका पायाला तुम्हाला या पद्धतीनं बोट पोस्ट म्हणतो आपण त्या पद्धतीनं घ्यायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने केलं, एक पायाला पूर्ण फोल्ड करा, एक पायाला बोट पोस्टमध्ये घ्या आणि फक्त हे बघा.
याच पद्धतीने येतो व्यायाम पण पण पूर्णपणे पोटावरती ताण देणार आहे. एका पायाला जशी मांडी घालतो ना आपण त्या पद्धतीनं मांडी घालून फोल्ड ठेवा. एका पायाला बोटपोसमध्ये वरती घ्या आणि एक, दोन, तीन. पोटावरती ताण येतो, बेंबीपाशी पण ताण येतो जो तुम कारण का तुम्ही झोपले, पाय वरती आहे आणि एक पाय फोल्ड आहे, तुम्हाला सपोर्ट घेता येत नाही, त्याच्यामुळे ताण पूर्ण पोटावरती जातोय. व्यायाम बसल्या बसल्या झोपल्या झोपल्या आहे, नक्की करून बघा मित्रांनो, नक्की रिझल्ट देणार आहे. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता काय करूया, आता डावा पाय आपल्याला जसं मांडी घालतो ना त्या पद्धतीनं फोल्ड करायचा आहे आणि उजवा पाय तुम्हाला बोटपोसमध्ये ह्या पद्धतीनं घ्यायचा आहे आणि परत सेम व्यायाम सेम पद्धतीनं तसंच करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. यातच आता परत तुम्हाला पुढचा तिसरा व्यायाम देते. तिसरा व्यायाम पण सोपा आहे, याच पद्धतीने बसल्या बसल्याचे, त्याच्यामध्ये तुमचं पूर्णपणे पोट आणि बेंबीपासली चरबी म्हणजे आपण तिला लोअर बॉ बेडी बेली म्हणतो, त्याची पण पूर्णपणे चरबी तुमची खतम होऊन जाणार आहे मित्रांनो. करायचं काय, याच पद्धतीनं फक्त तुम्हाला हे बघा पायांना सरळ घ्यायचं आहे आणि तुम्हाला फक्त हे बघा तुमचे हात आणि पाय ह्याच पद्धतीनं राहतील आणि पूर्णपणे तुम्हाला बेंबीवरती ताण येणारे, पोटावरती ताण देणारे व्यायाम आहे. तुमचं कितीही पोट निघालेलं असू द्या, कितीही वजन वाढलेलं असू द्या, ह्या व्यायामानं तुमचं नक्की कमी होणार आहे. हातांना वरती घ्यायचं आहे, एक हात, दोन हात, एक पाय, हे बघा या पद्धतीनं. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे तीस टाईम, पंधरा पंधराचा सेट घ्या मित्रांनो. हे बघा उठायचं आहे, जितकं उठता येईल तितकं उठा. एक, दोन, तीन, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पूर्णपणे पोटावर ताण येतोय मित्रांनो. तुम्ही सकाळी सकाळी करा, बघा कितीही वजन असू द्या, किती पोट निघालेलं असू द्या, कमी व्हायला मदत होईल. दहा, नऊ, आठ, सात, आठ, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे पण तितकेच तुम्हाला पोटावरती ताण देणार आहे. तुमचं पोट लवकरात लवकर कमी करून देणार आहे. त्याचबरोबर तुमचं वजन असो, पोट असो, कमी होणार आहे. व्यायाम खूप सोपे आहे मित्रांनो, नक्की करून बघा. त्याचबरोबर जर डाएट फॉलो केलं ना तर तुम्हाला दहा दिवसात त्याचा रिझल्ट भेटणार असे व्यायाम आहे मित्रांनो, नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.